राज्यातील पूरबाधित शेतकऱ्यांच्या मदतीसाठी ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडून प्रतिटन पाच रुपये तर मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी प्रतिटन दहा रुपये कपात करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. ऊस गाळपासंदर्भातील मंत्री समितीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आणि या निर्णयाला साखर संघानं विरोध केला. तर शेतकऱ्यांच्या खिशावरती दरोडा टाकला जात असल्याची टीका विरोधकांनी केली आहे.
पूरग्रस्तांच्या प्रती ही बांधिलकीच आपल्या कारखा सगळ्या शेतकऱ्यांची, कारखानदारांची, आणि ते पाच रुपये आपण हे पूरग्रस्त सहायता निधीला आपण देणारच आहोत. तो काही भार कोणत्या शेतकऱ्यावर येणार नाही. कारखान्याच्या एकूण होणाऱ्या व्यवहारातून ते पाच रुपये जाणार आहे.
म्हणजे आत्ता ऑलरेडी शेतकरी अडचणीत आहे, तो अडचणीत त्याच्यावर परत हातभार लावून हा या ठिकाणी शेतकऱ्यावर दरोडा टाकण्याचा प्रयत्न, पुरामुळं असेल, अतिवृष्टीमुळं असेल किंवा एकूण शेतीचा खर्च परवडत नाही अशा परिस्थितीत असताना पुन्हा त्याच्याच हातात हात घाल हात खिशात हात घालून पैसे काढण्याचा हा प्रकार मला वाटतंय सरकारचा दिवाळीखोरीकडे गेलेल्याचा हा संकेत आहे.
ऊस उत्पादककडं पाहण्याचा दृष्टिकोन हा फार श्रीमंत शेतकरी, फार उत्पादन असणारा शेतकरी असं न पाहता तो शासनाला जे काही कर रूपाने भरतो आणि डायरेक्ट इनडायरेक्ट जो रोजगार निर्मिती होती त्याच्याकडे सुद्धा वेगळ्या पद्धतीनं पाहिलं गेलं पाहिजे. म्हणून ती कारखानदारी टिकली पाहिजे आणि जर ऊस उत्पादक टिकला तरच ती कारखानदारी टिकणार आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.